मिरज तालुक्यातील अकरा जिल्हा परिषद आणि बावीस पंचायत समितीच्या जागांच्या निवडणुकीसाठी मतदान अत्यंत चुरशीने आणि शांततेत पार पडले. अनेक ठिकाणी मतदानासाठी मतदान केंद्राबाहेर लांबच्या लांब रांगा लागल्या होत्या. अनेक ठिकाणी साडेपाच नंतर सुद्धा मतदान सुरू होते. या सर्व मतदारांना चिठ्ठ्या देण्यात आल्या होत्या. मिरज तालुक्यातील आरग येथील जिल्हा परिषद marathi मुलांच्या शाळेत नवदाम्पत्य आकाश आणि रवीना माळी यांनी लग्न मंडपातून विवाहानंतर थेट मतदान केंद्रावर जाऊन मतदान करीत राष्ट्रीय कर्तव्याचा हक्क बजावला. मिनी मंत्रालय असलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक मतदानासाठी जवळपास एक हजार नऊशे छप्पन्न कर्मचारी यासाठी तैनात करण्यात आले आहेत. मिरज तालुक्यातील एकूण तीनशे सव्वीस मतदान केंद्रांवर मतदान शांततेत पार पडले. जवळपास पासष्ट टक्केच्या वर मतदान झाले असल्याचा अंदाज व्यक्त होत आहे. सोमवारी नऊ फेब्रुवारी रोजी मिरज वैरण बाजार या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी उत्तम दिघे आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अपर्णा मोरे धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी दहा वाजता बावीस टेबलांवर एकोणीस फेरांच्या मत माध्यमातून मतमोजणी होणार आहे. कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.